महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
क्रीडा शौकीन प्रतिसाद देत नाही तोपर्यंत त्या खेळाला देखील तो एक वेगळ्या पद्धतीचा आनंद मिळायला पाहिजे, तशा प्रकारचा आनंद मिळत नाही. मी आता काही माझ्या सायकल स्वारांशी बोलत होतो आणि त्यांना विचारत होतो की बाबा, कसं तुम्हाला वाटलं? त्यांनी सांगितलं की व्यवस्था अतिशय उत्तम आहे, रोड्स अतिशय चांगले झालेले आहेत आणि आम्हाला ज्या प्रकारे पुणेकर प्रतिसाद देत आहेत किंवा नागरिक दोन्ही बाजूनी आम्हाला अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन देत आहेत, ते बघून अक्षरशः आम्हाला अतिशय आनंद वाटतो आणि अधिक चांगल्या पद्धतीनं आम्हाला त्यामध्ये आमचं कसं यश मिळवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतो. एकंदरीत अशा स्पर्धा होत असताना सर्वांनीच त्याच्यामध्ये भाग घेतला. विशेषतः आपले जिल्हाधिकारी असतील, आमचा स्पोर्ट्स विभाग असेल, राज्य सरकार असेल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी पण मनापासून साथ दिली. त्यामध्ये एकनाथराव शिंदेजी असतील, त्यामध्ये बजाज असेल, त्याच्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूट असेल, या सर्व अनेक कंपन्यांनी त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. आणि विशेषतः जागतिक पातळीवरचे जो काही आपल्या स्पर्धा होते, त्या स्पर्धेमध्ये असणारे बायसिकलच्या संदर्भामध्ये सगळे जे काही आमचे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, इव्हन सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटमधला आमचा स्पोर्ट्स विभाग आहे, असे सगळे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले.
पुणे जिल्ह्याचे. पुणे जिल्हा.
पण मला मनापासून धन्यवाद द्यायचे ते माझ्या सासवडकरांचे, पुरंदरवासियांचे द्यायचे की त्यांनी ज्या पद्धतीनं आज प्रतिसाद दिलेला आहे ते बघून अक्षरशः आम्हालाही सगळ्यांना हुरूप आलेला आहे. त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार, धन्यवाद.
येतील आणि समोर जिथे 0 किलोमीटर लिहिलंय तिथून ऍक्च्युअल रेस सुरू होते, तिथून हे स्पीड पकडतील. सोबत काउंटडाऊन करूया. Let's begin. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, on your mark, get set, go! आणि जेव्हा हे फिरून येतील, आपण भरपूर आवाज करायचा, टाळ्या वाजवायच्या जेव्हा हे फिरून येतील. परत आले की टाळ्या वाजवत राहिल्या पाहिजेत.